पॅरामाऊंट कंपनीचा बाजार मांडणारा पंढरपूर विभागातील सूत्रधार आणि सहभागी प्रत्येकांविरुद्ध कोणताही वेळ वाया न घालवता फौजदारी स्वरूपाची कारवाई करावी अशी मागणी जोर धरते.
महात्मा फुले जन आरोग्य योजना गरजू रुग्णांसाठी नव्हे तर पैशाचं कुरण चरण्यासाठी जिल्ह्यात राबवली जाते. रुग्णांचा हक्क गिळताना संबंधित हॉस्पिटल आणि थर्ड पार्टी म्हणून काम पाहणाऱ्या पॅरामाऊंट कंपनीनं अक्षरशः नीचपणाचा कळस गाठलाय. महिन्याकाठी एक एक हॉस्पिटलकडून तब्बल लाखाची वर कमाई घशात घालून शासनाचा उदात्त हेतू मातीमोल करण्यात येतोय. पॅरामाऊंट कंपनीचे जिल्हाप्रमुख, समन्वयक, मेडिकल ऑफिसर, सुपरवायझर या साखळीनं एकच धंदा मांडलाय. हॉस्पिटलकडून लाख रुपयांचं व्हाउचर खिशात घालायचं आणि आपल्या कर्तव्याशी, पेशाशी गद्दारी करायची. जिल्ह्यातील कोणताही विभाग यापेक्षा वेगळा नाही. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर महात्मा फुले जन आरोग्य योजनेला हरताळ फासला जात असताना याचा आका हा असणारच. पॅरामाऊंट कंपनीकडून जो बाजार इथं मांडण्यात आला आहे याचा सूत्रधार म्हणून पंढरपूर विभागाचं काम पाहणारे सुपरवायझर नागनाथ बनसोडे यांच्याकडे पाहिलं जातं. कुठल्या प्रकरणाचा निपटारा कशा प्रकारे करायचा, त्याचा मोबदला किती घ्यायचा, घेतलेल्या रकमेची वाटणी कशा प्रकारे करायची असं मार्गदर्शन या नागनाथ बनसोडे महाशयांकडून घेतलं जातं. पंढरपूरला त्यांनी जबाबदारी स्वीकारली ती 2017 पासून, मात्र ते फार्मात आले 2021 पासून. या काळात त्यांनी जिल्हा प्रमुखांशी हातमिळवणी केली आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेसंदर्भात रुग्णांच्या तक्रारी बाजूला सारल्या. स्वतःला मातब्बर समजणारे नागनाथ बनसोडे यांनी आपल्या मर्जीतील आरोग्य मित्र नेमण्याचा सपाटा लावत सगळी सूत्र आपल्या हाती राहतील हेच पाहिलं. महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी अकलूज इथलं प्रकरण त्यांच्या चांगलंच अंगलट आलं होतं. वर कमाई मारलेला डल्ला हा कधीच पचत नसतो. कुठंतरी पितळ उघडं पडतंच. नुकताच त्यांच्याकडं शाही विवाह सोहळा पार पडला. आज नागनाथ बनसोडे यांच्या दिमतीला गाड्या आहेत, पण 12 वर्षांपूर्वी साधेपणानं त्यांचा वावर होता. आता असलेली माया कुठून जमवली हे काही कोडं नक्कीच नाही. याच जोरावर आणि दिखाव्यावर हे नागनाथ बनसोडे बऱ्याच कार्यक्रमांना हजेरी लावतात. ते पदवीधर असताना डॉक्टर म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख होतोय. तसे सत्कार देखील ते स्वीकारतात. पॅरामाऊंट कंपनीनं भ्रष्टाचाराचा जिल्ह्यात जो बाजार मांडलाय त्याच्या सूत्रधाराबरोबरच याचा मुकुटमणी म्हणून नागनाथ बनसोडे यांचं नाव घेतलं जातं. सुपरवायझर पद इतकं लाभलं आणि डोक्यात शिरलं की ते आपला उन्माद बोलून दाखवतात. कुणी आमच्या उद्योगाबद्दल बोलू द्यात, आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही असा त्यांचा दावा असतो.
पण शेवटी हपापाचा माल गपापा या भ्रष्ट वृत्तीचा खेळ जास्त दिवस चालत नाही. काहीतरी मागे राहत असतंच. आता तर कारवाईचा फास जणू त्यांची वाट पाहतोय. पॅरामाऊंट कंपनीतील भ्रष्ट प्रवृत्तींविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई व्हावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांमधून होते.